हरी. पाचोरा आणि भडगाव मार्केट कमिटीचे सदस्य व शेतकरी, आम्ही आमचा माल आणतो. आम्ही गायींचा धंदा करत नाही, गायी कापायला देत नाही. आमचा धंदा आहे म्हैस, बैल, हेला, पाडली. याच्यावर तुम्ही, आमचं तरी म्हणणं आहे की शेतकरीला तुम्ही त्रास देऊ नये. हा तुम्हाला गाय दिसली, तुम्ही कायदेशीर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याच्यावर अन्याय करा, त्याच्यावर तुमच्या सामने त्याला फाशी द्या.
आता व्यापार बंद आहे तर तुमचं काय नुकसान होतं?
आमचा व्यापारमध्ये असं नुकसान आहे की आम्ही शेतकरी आहे. आम्ही 10,000चा जर माल आणला तर तो 3,000 मध्ये बी कोणी घेत नाही. आज माझा स्वतःचा माझा एक बैल भिलू लागलेला बैल आहे, बैल मरणार आहे. आज माझा बैल तो 30,000ला विकणारा बैल होता, तो आज 10,000ला कोणी घेऊन नाही राहिलं. आम्ही मटेरियल द्यायचं का बैलचं पाहायचं का काय घ्यायचं? याच्यावर जे व्यापार लोकांना बी विनंती करावी आणि मार्केट कमिटीच्या सदस्यांनी विचार करावा आणि पोलीस सरकारनं आम्हाला काहीतरी विनंती, आम्हाला काहीतरी मदत करावी. रामकृष्ण.
धन्यवाद.